दर्शनासाठी आज आता शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे आज अखेरच्या दिवशी बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची झुंबड उडणार आहे. मुंबई आणि पुण्यामधल्या प्रसिद्ध गणपतीच्या दर्शनासाठी पहिल्या दिवसापासून भाविकांनी रांगा लावल्याचं चित्र पाहायला मिळालं आणि आज आता अखेरच्या दिवशी लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी उसळण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये लालबागचा राजा, त्याचप्रमाणे मुंबईच्या राजासह विविध प्रसिद्ध गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावलेल्या आहेत. तर तिकडे पुण्यामध्ये सुद्धा दगडूशेठ गणपतीसह मानाच्या गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. पुणे आणि मुंबईमधली ही आपण दृश्य पाहतोय. लालबागच्या राजासाठी अविरत गर्दीचा हा ओघ सुरू आहे आणि असंच काहीसं चित्र पुण्यामध्ये सुद्धा आहे. दगडूशेठ गणपती असू देत किंवा पुण्यामधले पाच मानाचे गणपती असू देत, वेगवेगळे देखाव्यांचे गणपती असू देत, हे पाहण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अगदी राज्यच नव्हे तर राज्याच्या बाहेरून सुद्धा गर्दीचा ओघ सुरू असतो आणि त्यामुळे आज आता शेवटचा दिवस आहे बाप्पांचं हे दर्शन घेण्याचं देखाव्यासहित उद्या बाप्पांना, लाडक्या बाप्पांना निरोप देण्याची वेळ येणार आहे आणि त्यामुळे आज अखेरच्या दिवशी निश्चितच मोठी झुंबड उडणार आहे दर्शन घेण्यासाठी. तर या दोन शहरांमध्ये निश्चितच वेगळं चित्र आज पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही गर्दी किती मोठ्या प्रमाणात वाढते हे बघावं लागणार आहे. लालबागचा राजा या ठिकाणी सध्या आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी उपस्थित आहेत. आपण मनोजकडून आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. मनोज, उद्या बाप्पांना निरोप देण्यात येईल, आज अखेरचा दिवस आहे. लालबागचा राजा वर्षातून एकदाच येतो, तो विसर्जित होतो आणि त्यामुळे अर्थातच सर्व भाविकांचं लक्ष असतं ते कधी आपल्याला दर्शन मिळतं आहे. तर आज शेवटचा दिवस आहे, काय नेमकं चित्र पाहायला मिळतंय?
अगदी बरोबर आहे. मुंबईतला लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी फक्त मुंबई किंवा मुंबई परिसर महाराष्ट्रात नाही तर पूर्ण जगभरातून लोक येत असतात आणि आज आता गणपतीचा हा शेवटचा दिवस आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण उद्या विसर्जनाची तयारी सुरू होईल. त्यामुळे आजच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते दर्शनासाठी या ठिकाणी अगदी काल रात्रीपासूनच रांगेत लागल्याचं पाहायला मिळते आहे. जवळपास आठ ते दहा तास अनेक भक्तांना जे आहे किमान दर्शनासाठी रांग लावावी लागत होती आणि तेव्हा कुठे दर्शन होत होतं. आजही सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झाल्याचं पाहायला मिळते आहे. मुंबईतला दादर परिसर असेल, परळ परिसर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गणपती उत्सव साजरा केला जातो आणि त्याच अनुषंगाने मोठे गणेशोत्सव मंडळ जे आहेत ते या ठिकाणी आहेत आणि याच गणेश मंडळातल्या अनेक गणपतीच्या समोर अतिशय सुंदर असे देखावे तयार करण्यात आलेले आहे आणि ते देखावे आणि गणपती आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी या परिसरात मोठी गर्दी होत असल्याचं पाहायला मिळतंय. लालबागच्या राजाचं विशेष म्हणजे हा आता गेल्या काही वर्षापासून बघितलं तर खूप प्रसिद्ध झालेला आहे. मान्यता आहे की नवसाला पावणारा आहे आणि जे सेलिब्रिटीज असतील त्याचबरोबर राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील मोठमोठे जी लोक या ठिकाणी येतात, त्यामुळे गेल्या काही वर्षामध्ये लालबागच्या राजाचं वेगळंच आकर्षण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी दरवर्षीच मोठ्या प्रमाणात गर्दी वाढत असल्याचं पाहायला मिळते आहे. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी ही मोठी जी रांग लागत असते ती कंट्रोल करण्यासाठी, नियंत्रित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात येत असतो. त्याचबरोबर जे कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यांची पण मोठी गर्दी या ठिकाणी असते. आणि एक प्रकारे आता या वर्षीच्या गणपतीचा आजचा शेवटचा दिवस आहे असं म्हणायला हरकत नाहीये आणि त्याचसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळते आहे.
अगदी मनोज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
अनुपमा.
आपण वेळोवेळी या गर्दीचा आढावा घेऊया, चर्चा करूया. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.